ए आवराला काय? ए उरक लवकर.
कशी झाली रे दाढी?
भारी झाली.
ए तुळतुळीत चकाचक ऑडिशनच्या आधीच सिलेक्ट होणार आहे.
ए अरे मी ऑडिशनची तयारी केली, मी म्हणून दाखवू का रे?
दाखव दाखव चल.
नमस्कार सर, माझे नाव रमेश टोनगे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9673564248. ॲक्ट. जेव्हा आपल्याला वाटतं ना चांगलं घडत असताना आपल्यावर कोणतरी असावं, आणि नेमकं त्याच वेळेला काय र, त्याच वेळेला काय र, काय
काय म्हणजे? हा चलो नेक्स्ट.
अरे काहीतरी.
काय हे चल.
मी आता नमस्कार, माझं नाव अमर दनके, माझा मोबाईल नंबर 9657678688 आणि मी तुम्हाला आता दादा कोंडकेचा ऍक्ट करून दाखवणार आहे. मायला कालपासून ऑडिशनची तयारी करतोय पण काय होय नाहीच, कसं काय करावं काय कळा नाही.
ही दादा कोणते होतं?
हा
चलो नेक्स्ट. पुढच्या वेळेस ना तयारी करून यायची आणि स्वतःच करायचं. काय
अरे सगळ्यालाच असं म्हणतंय, तू करून दाखव बरं.
मी करू चॅलेंज चालतंय की. माझा मोबाईल नंबर आहे 9561537479. दूर व्हा, दूर व्हा, सर्व निरर्थक आहे. जो आपल्या जागी जो जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे तो मी आहे. मी आहे नटसम्राट विजय दीननाथ चौहान.
आमरा काय झालं रे ह्याला?
काय माहित,
काय झालं म्हणजे? अरे नट म्हणून तर तुम्ही भिकारडे आहातच, पण माणूस म्हणून महान नीच नालायक आहात.
आपल्याला नाही नटसम्राटचा डायलॉग म्हणतोय ती. एक नंबर ऑडिशन भावा, तू सिलेक्टच होणार.
सिलेक्ट ना?
हा हा
ए चला मग आता जाऊ. ए तू गाडी आण आणि तू पेट्रोल टाक, आपण मस्त पैकी कोण ठिकाणी जाऊ. हा ए चल चल आवरा आवरा. ए आवरा, उशीर होईल.
चला.
ए चला चला. सिलेक्ट ना? सिलेक्ट आहे ना?
<laughs>
आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया. चला चला, बस बस बस.
ए चला बाबा.
ए उशीर होईल पर. ए शेवाळ शेवाळ हाय.
ए बाबा लय घसरतोय.
बेकार.
ठीक आहे लाव.
ए रम्या चल, आमरे वाट बघत असेल.
चल चल चल, झालं.
परत उशीर होईल.
कसा दिसतोय रे मी?
चल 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 का चल. यार लागा कधी यायचा तो? किती किती वेळ झाला का?
अरे त्याला कधीच बोलावला होता, अजून आलाच नाही.
आपण एवढा उशीर असतोय का?
काय ते
तिथं कधी जायचं? तिथे एवढी गर्दी असते का? जायचंय का नाही का? काय मला कळतच नाही बाबा. कधी यायचं का? आणि गाडी रे
अरे नाही दिली डांगऱ्यांनी, म्हणला म्हातारीला घेऊन दवाखान्यात जायचंय.
कायला काय अजून नेहमीच असतं. आता 2:30 वाजल्या, दुपारच्याला संत्या नसतं तिथं, गेला सण टमटम घेऊन बारामतीला.
शपथ लका. आता जर ते ऑडिशन नाही गावलं ना लय बेकार होईल. असलोय कुठं असतो का? आता बघा एखादी गाडीला का हात करा. घ्या. असलोय कुठं? ओ सरपंच.
अरे कोण सरपंच?
आप्पा तुम्हीच.
आप्पा ह्या वर्षी ना तुम्हीच सरपंच झाला पाहिजे.
तुमच्यासारखे कार्यकर्ते असल्यावर सरपंच मीच होणार. बोला, कार्यकर्त्यांसाठी काय सेवा?
काय नाही, म्हणजे असं आमचं काय एवढं म्हणजे जास्त मोठं काम नाही. गाडी पाहिजे होती आपल्या.
आर दिली गाडी, टाकी फुलय, घेऊन जा, नीट जा. आता मळ्यात जातो मी, आजचा दिवस मोकळाच आहे.
बर.
मळ्यात जातो, दारी धरतो, अर्ध्या एकराला पाणी पाजतो. निवांत जा घेऊन.
आमरे तुला मी काय म्हणत होतो, एवढ्या गावात सरपंच क्वालिटीचा माणूस कोण? फक्त आप्पा.
हा,
तुम्हाला नाही. Thank you बरं का, व्हेरी thank you आप्पा.
असून दे, असून दे.
हे बसा की, हे बस लवकर. अरे सरपंच कोण होणार?
आप्पाच होणार,
आप्पाच होणार, आप्पाच
सरपंच कोण होणार?
आप्पाच होणार,
होणार,
गाडी भेटली सरपंच कोण होणार?
आप्पांची, आप्पाच होणार,
आप्पाच होणार, आप्पाच होणार.
सरपंच कोण होणार?
आप्पाच होणार.
नाही पोचू, नाही काय अडचण, मी सांगतो त्यांना.
ए उतर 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 की लवकर.
हा ठेव. ए इकडे कुठं चाललाय टेबल?
कुठं नाही, इथं बारामतीला.
लायसन दाखव.
नाही लायसन
कागदपत्र असतात ना मग.
नाही, ते पण नाही.
गाडी चोरीची आहे का रे?
नाही नाही, चोरीची नाही, ती आमच्या बावीस सरपंचाची गाडी आहे. शपथ सांगतो.
ए कुठला सरपंच?
लाव की फोन सरपंचाला.
लाव लाव सरपंचाला फोन लाव, लय सरपंचाचा वशील आहे आपल्या.
ए ठेव फोन. अजिबात फोन तुम्हाला लावायचं नाही. ठेव फोन. गाडी घे चौकीला, चल
हो साहेब, असं नका करू.
चौकीला घे गाडी.
2 मिनटं, 2च मिनटं. हे
हा
हे मला नाही वाटतं साहेब सोडला.
हम 3 कार्टून सापडलेत, आल्यावर बोलतो. ठेव.
तुम्ही एक काम करा, तुम्ही फक्त मला सपोर्ट करा.
हा
आता ऑडिशन आपल्याला हितच द्यावी लागेल. हां चला.
साहेब तुमच्या पाया पडतो राव, तुमच्या पाया पडतो. सोडा एवढ्याच बार, एवढ्याच बार, परत नाही, परत नाही असं करणार साहेब. तुमच्या पाया पडतो राव, लय महत्वाचं काम आहे आमचं.
ए, कसलं काम आहे? उठ उठ.
अहो साहेब खरंच पाया पडतो राव, सोडा राव मला एवढ्या बार सोडा, तुमच्या पाया पडतो हो का?
उठे.
नाही साहेब.
उठा उठा उठ. काय काम आहे रे?
अहो सर लय लय महत्वाचं काम आहे, तुमच्या पाया पडतो राव, पण सोडा. अहो ऑडिशनला चाललोय आम्ही,
कसलं ऑडिशन?
पिक्चरचं ऑडिशन आहे.
<laughs> यायला पिक्चरमध्ये कामं करताय तुम्ही?
हो म्हणजे अजून भेटलं नाही पण प्रयत्न चालू आहे.
काय स्ट्रगलर दिसताय.
हो.
हा बरं, जावा जावा. आणि ऐका, पुढं चौकी लागली ना तिथं माझं नाव सांगू नका टेबल सोडलं म्हणून.
नाही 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 सांगत, तुमचं नावच माहीत नाही आम्हाला साहेब, म्हणजे नाही सांगत, सांगतच नाही.
हा जा जा, जावा जावा, जा ray, चल.
Thank you, thank you sir. बस बसलं का? हा गाडी बघ.
मी त्या ठिकाणी पोहोचणार होतो. हां, पुढे आता कसं काम आहे, पोचतोय.
Thank you Saheb, thank you, thank you very much.
हो ताई, इथं ऑडिशन कुठं चालला तू?
संपली ऑडिशन, संपलं सगळं.
हो मॅडम तुम्ही का रडताय? रडायला तर आम्हाला पाहिजे, एवढी उठाठेव करून आलो ऑडिशन गावलं नाही.
नाही हो, माझं सिलेक्शन झालं ऑडिशन मध्ये, पण शेवटच्या क्षणी एक मुलगी आली बोल्ड. सरांनी तिलाच फायनल केलं, नाहीतर तिच्या आधी मीच फायनल होते. माझ्या तोंडातला घास नेला हो तिने.
अहो जाऊ द्या, तो रोल तुमच्यासाठी नव्हताच म्हणायचा. चला आपण चहा घेऊ, हाय का नाही इजा?
हो चला चला चहा घेऊ, चला चला चला. कशाला रडताय?
चला.
रडून काय रोल भेटणार आहे वे?
तुझ्याकडं आपलं ठरलं होतं की तू चहा पाण्याचं बघायचं म्हणून.
माझ्याकडे 20 रुपये आहेत. मला तर वाटतंय तुझ्यामुळे आता कबशात धुवायला लागते.
तू चल, मी करतो काय करायचं ती. चल.
ए तू कशाला येतोय? तू गाडी ध्यान ठेव.
तू गाडी लॉक केली की?
होय बरं चल चला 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 जाऊ आपण.
चला चला
तुम्हाला हॉटेल माहिती आहे का कुठं आहे ती?
इथं आहे पुढं.
तुम्हाला माहिती आहे ना मॅडम? तुम्ही अजून रडताय का? जाऊ द्या मॅडम, नका रडू. जो तकदीर में नहीं होता वो नहीं मिळता.
दादा
तसं कुठून आलाय तुम्ही तिघं?
इथं जारगडवाडी.
तिघं पण?
हो, आम्ही एकाच ठिकाणी राहतो, जवळच राहतो आम्ही तिकडे, आहे का नाही?
तसं तुम्हाला फक्त 10च मिनटं लेट झालं.
अहो ते सोडतच नव्हते, जीवन जा म्हणत होते, त्याच्यामुळं ते हा म्हणजे आमच्या ओळखीचं होतं ना,
येऊनच दिलं नाही.
कोणते साहेब?
ती आहे तर आमच्या ओळखीचं, जाऊ देत नव्हतं. अहो, आम्ही म्हणलं आम्हाला जाऊ द्या, आम्हाला लय महत्वाचं काम आहे, पण सोडलंच नाही.
घ्या चहा घ्या.
त्याच्यामुळे उशीर झाला.
भारी वाटलं तुम्हा तिघांना भेटून.
वैसे आप किती दिवसापासून ह्या क्षेत्रात आहे?
तसं 2-3 वर्ष झालं माझं स्ट्रगल चालू आहे. 1-2 सिनेमेत छोटे छोटे रोल पण केलेत, पण ते काय अजून रिलीजच झालेले नाहीत. प्रयत्न चालू आहेत. मला विश्वास आहे मी एक ना एक दिवस नक्कीच नटी होऊन दाखवणार आहे.
होणार होणार, नक्की होणार. कसला कॉन्फिडन्स राव तुम्हाला, आवडला आपल्याला कॉन्फिडन्स. आमच्या शुभेच्छा आहेत तुमच्या बरोबर.
Thank you. तुम्ही काय केले या अगोदर?
आम्ही पहिलीच वेळ होती, पण डायरेक्टरचा बॅड लक, आमच्यासारख्या तीन हिरोईनला मुकला ना त्यो, नाही तर सैराटची पुनरावृत्ती फिक्सच.
<laughs> चला मी येते आता. माझा नंबर घ्या तुम्ही, पुन्हा कधी ऑडिशन असेल ना मी तुम्हाला कळवेन.
हो, ए नंबर घे, सांगा नंबर
द्या इकडे एक मिनिट, धरा. भक्ती म्हणून सेव्ह केलेला आहे. कॉन्टॅक्ट करेन मी. हा, बाय.
हो चला मॅम, बाय. मॅडम मी तर अख्खा चहा बी नाही प्याला राव.
प्यायचं का तुला? काय हावरा पण ह्याचा <laughs> आलोय कशासाठी काय कशासाठी, उरक लवकर, चल
20 रुपये होतं एकतर.
चला चल के, सगळं पैसे दिले ना?
हा एवढं दिलं तर तू मला.